Shri Swami Samarth. कसे आहेत सगळे, मजेत ना? तर आम्ही तुळजापूरचं दर्शन घेऊन आता पुढच्या प्रवासासाठी निघालो आहोत. तर आत्ता आम्ही जाणार आहे मार्डीला. तुळजापूरपासून एक तीस किलोमीटर अंतरावरती असलेली यमाई देवी मार्डीमध्ये आहे. तुळजापूरचं दर्शन झालं की आम्ही तिथं जावं लागतं आम्हाला, म्हणून आम्ही तिथं दर्शनासाठी चाललेलो आहे. मार्डीमध्ये अजिबात गर्दी नव्हती, आमचं दर्शनही छान झालं. ओटी खणा नारळाची ओटी भरली देवीची, फोटो काढले. हे आतमधलं दृश्य आहे देवीचं बघा, एकदम जुनं मंदिर आहे तिथं. अजिबात गर्दी नव्हती, आमचं दर्शन एक नंबर झालं. सभा मंडपही मोठा आहे त्या देवीचा. आणि इथून पुढं आम्हाला पुढच्या प्रवासासाठी निघायचंय. ते आम्ही यमाईमधून आत्ता जाणार आहे, सॉरी मर मार्डीमधून आत्ता आम्ही जाणार आहे बाळ्याच्या खंडोबाला. तर एक साडेपाच बाळ्यामध्ये पोहोचायला आम्हाला सहा वाजले. त्यावेळेस पावसाचं वातावरण भरपूर झालं. तिथं दर्शनही आमचं छान झालं. गर्दी अजिबात नव्हती बाळ्यामध्ये पण. आतले फोटो काढले. येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट. बाहेर आल्यानंतर विकीने थोडासा भंडारा उधळला. वारं बघा किती सुटले ते दिसत असेलच तुम्हाला. पावसाचं वातावरण झालं. बाळ्यामध्येच माझ्या भावाची सासरवाडी आहे, तिथं आम्ही चहा पाण्याला गेलो, जरा वेळ थांबलो. त्यांनीही आमचा पाहुणचार छान केला. त्यानंतर आम्हाला आता पुढच्या प्रवासासाठी निघायचं आहे. आत्ता आम्ही जाणार आहोत अक्कलकोटला. आमचा मुक्काम असणार आहे अक्कलकोटमध्ये. बाळ्यामधून आम्हाला निघाले एक साडेआठ वाजले. आम्ही सोलापूर अक्कलकोट हायवेने निघालो होतो. आमच्यासाठी रस्ता अगदी नवीन होता. रात्रीची वेळ होती, पाऊसही पडत होता. तर सहज यांच्या मनात आलं की म्हणले बाबा समोर एखादी गाडी असली, रस्त्यावर गाड्या जास्त नव्हत्याच, यांच्या मनात रस्त्यावर एखादी गाडी असली तर बरं होईल की जेणेकरून आपणही त्या गाडीबरोबर आपल्याला समजतं रस्ता नवीन असल्यामुळं. तर त्याच्या पाचव्या मिनिटाला आमच्यासमोर एक गाडी होती हायवेला. त्या गाडीवरती स्वामी अनुभव असा आला की त्या गाडीवरती स्वामींचं चित्र होतं, स्टिकर लावलेला होता. ती गाडी चक्क आम्हाला अक्कलकोटपर्यंत स्वामींच्या मंदिरापर्यंत सोडून गेली. अगदी पार्किंगपर्यंत ती गाडी आमच्यासोबत होती. हा होता आम्हाला आलेला स्वामी अनुभव. त्या दिवशी आम्ही हॉटेलवरती मुक्काम केला. रात्रीचं साडेदहा वाजल्यामुळं मंदिर बंदच होणार होतं, म्हणून आम्ही हॉटेलवरती मुक्काम करून दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून सात वाजता लाईनला थांबलो अक्कलकोटमध्ये. लाईन थोडीशीच होती लवकर असल्यामुळं. मग ह्या लाईनमधून आम्हाला दर्शनही अगदी एक अर्ध्या तासात आमचं स्वामींचं दर्शन झालं आम्हाला. तिथं गेल्यानंतर व्हिडिओ व्हिडिओ किंवा फोटोला सक्त मनाई होती, म्हणून बाहेरून जेवढे व्हिडिओ काढता येईल तेवढं काढलेलं आहे. हे स्वामींचं वटवृक्ष स्वामींचं मंदिर आहे अक्कलकोटचं. हे बाहेर आम्ही मग गाभाऱ्यात बसलो. तिथं स्वामींचं थोडंसं नामस्मरण केलं आणि आत दर्शन झाल्यानंतर आतल्या बाजूला तर मंदिराच्या उजव्या बाजूला स्वामींची पालखी असते, तिथं स्वामी आराम करतात. तिथं आम्ही तिथंही आम्ही दर्शन घेतलं.
तिथून दर्शन घेऊन बाहेर आल्यानंतर बाहेर बसलो. वडाच्या ते वटवृक्षाचं झाड आहे, तिथं फोटो काढले, दोन तीन सेल्फी काढले. आम्ही फॅमिलीसोबत होतो. तर आम्हाला असा स्वामींचा अनुभव आला. मला तर खूप एवढ्या मोठ्या प्रवासामध्ये एकदाही अडचण येऊ दिली नाही स्वामींनी. अगदी हॉटेलपासून, अगदी रस्ते नवीन असल्यापासून, आमची गाडी नवीन होती, काही काहीच प्रॉब्लेम नाही आला. असा मला स्वामींचा अनुभव आला पूर्ण प्रवासामध्ये. श्री स्वामी समर्थ. नंतर हा एक व्हिडिओ काढला, रुद्राक्षाचा फोटो होता स्वामींचा बनवलेला. तिथं आम्ही एक छोटासा व्हिडिओ बनवला. मी रील्स इंस्टाग्रामवरती रील्स बनवले, ते इंस्टाग्रामवरती पोस्ट केले. प्लीज नक्की बघा ते. बाहेर येऊन स्वामींची मोठी मूर्ती आहे अन्नछत्राच्या शेजारी, तिथे येऊन दर्शन घेतले स्वामींचे, फोटो काढले. माझ्या मुलांनीही फोटो काढले तिथे, सेल्फी वगैरे काढले. त्यानंतर आता आम्हाला आम्ही साडेआठला तर दर्शन वगैरे घेऊन शांत झालो होतो. आता आम्ही निघणार आहोत आमच्या घराकडे निघण्यासाठी निघणार आहोत. पुण्याला यायचं होतं आम्हाला. अशा प्रकारे आम्ही स्वामींचं दर्शन घेऊन बाहेर पडलो. श्री स्वामी समर्थ. तर असा होता आमचा देवदर्शनाचा ब्लॉग. तर तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.